जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नमस्कार प्रेमळ भक्तांनो श्री स्वामी समर्थ महाराज आज तुमच्यावर कृपा करणार आहे म्हणूनच हा व्हिडिओ आज तुमच्या समोर आला आहे भक्तांनो आज तुम्ही दुःखाचा आणि दारिद्र्याचा नाश करणारा एक दिव्य आणि चमत्कार मंत्र ऐकणार आहात जो कोणी हा दिव्य मंत्र सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रामाणिकपणे ऐकेल त्याच्या घरातील गरिबीचा नाश होईल धनाची देवी लक्ष्मी त्याच्यावर प्रसन्न होईल ज्याच्या कानावर हा अद्भुत मंत्र पडतो तो आपल्या जीवनातील प्रत्येक गोष्ट प्राप्त करू शकतो या मंत्राचे सामर्थ्य इतके आहे की तो ऐकल्याने आजारांनी ग्रस्त असलेल्या व्यक्तीलाही त्याच्या आजारातून मुक्तता मिळते फक्त एकशे आठ वेळा हा मंत्र ऐकल्याने पैसा धनदौलत आणि आरोग्य तुमच्या जीवनात येते चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आजचा हा मंत्र ऐका ज्यातला आयुष्यात आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो त्याला या मंत्राच्या प्रभावाने सुख समाधान आणि समृद्धी प्राप्त होते ज्यांच्या आयुष्यात अडचणींचा डोंगर उभा आहे त्यांना हा मंत्र नवीन दिशा दाखवतो आणि सर्व संकटांवर मात करण्याचं बळ देतो या मंत्राच्या चमत्कारिक शक्तीने तुमचं नशीब बदलतं आणि गरिबीचं दार दारिद्र्याच्या छायेतून बाहेर येतं हा मंत्र ऐकल्याने फक्त आर्थिक लाभच नाही तर तुमच्या मनाला शांतता आणि जीवनाला सकारात्मक ऊर्जा मिळते हा मंत्र तुमचा नशीब उजळवण्याची ताकद ठेवतो आणि ज्याचं आयुष्य आज समस्यांनी भरलेलं आहे त्याचं आयुष्य आनंदाने भरून जातं जेव्हा हा मंत्र तुमच्या कानावर पडतो तेव्हा तो तुमच्या मनात आत्मविश्वास जागृत करतो आणि प्रत्येक गोष्टीला साध्य करण्याचं बळ देतो संकटांचा नाश करण्यासाठी धनप्राप्तीसाठी आरोग्यासाठी आणि आयुष्यातला एक आयुष्याला एक नवी दिशा देण्यासाठी हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे आनि एक एक आनि एक आनि फक्त एकाग्रतेने आणि श्रद्धेने हा मंत्र ऐकला तर तुम्हाला लगेचच त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येतात हा मंत्र ऐकल्याने संकट दूर होतात तुमच्या जीवनात चमत्कार घडतो आणि दैवी शक्ती तुमचं संरक्षण करत राहते फक्त एकशे आठ वेळा या मंत्राचं श्रवण केल्याने तुम्हाला आर्थिक संपत्ती शांती आणि सर्व इच्छांची पूर्तता होते हा मंत्र फक्त ऐकल्याने तो तुमचं नशीब आणि परिस्थिती बदलण्यासाठी तयार करण्यात आला आहे या मंत्राचे शब्द तुमच्या कानावर पडता क्षणीच त्याचा प्रभाव तुमच्या जीवनावर पडतो आणि तुम्हाला तुमच्या समस्यापासून मुक्तता मिळते लक्षात ठेवा हा मंत्र ऐकताना तुम्हाला मनात श्रद्धा ठेवावी लागेल कारण श्रद्धा ही शक्ती आहे जी प्रत्येक चमत्कार घडवते हा मंत्र ऐकण्याच्या प्रत्येक क्षणाला तुमच्या आयुष्यातील सकारात्मक बदलांच्या प्रक्रियेला सुरुवात होते आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ संकेत घेऊन आला आहे आणि या मंत्राच्या प्रभावाने तुमचं जीवन बदलण्यासाठी सज्ज झालं आहे तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर करण्यासाठी हा मंत्र खूप महत्त्वाचा असणार आहे हा मंत्र केवळ तुमच्या मनाला शांतता देतो असं नाही तर तो तुमच्या भोवतालच्या नकारात्मक ऊर्जा देखील दूर करतो हा मंत्र ऐकल्याने तुमचा तुम्हाला आनंद समाधान आणि जीवनात स्थैर्य जाणवेल जर तुम्ही प्रामाणिकपणे श्रद्धेने हा मंत्र ऐकलात तर तुमचं आयुष्य सकारात्मक ऊर्जेने भरून जाईल दैवी शक्तीचा आशीर्वाद तुमच्यावर राहील आणि तुम्हाला लवकरच त्या गोष्टींचा अनुभूती येईल ज्या तुम्ही नेहमी इच्छित होतात हा मंत्र तुमच्या आयुष्यात नवा मार्ग उघडतो आणि यशाकडे तुमचं नेतृत्व घेऊन जातो तर भक्तांनो या मंत्राचा प्रभाव अनुभवण्यासाठी लगेचच आपण सुरुवात करूया प्रत्येक शब्दावर श्रद्धा ठेवा आणि प्रामाणिकपणे हा मंत्र ऐका तुम्हाला तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल जाणवतील आजपासून तुम्ही तुमचं आयुष्य सुख समृद्धी आणि यशाने उजळून टाकणार आहात या मंत्राचं सामर्थ्य तुमच्या जीवनात नवा अध्याय सुरू करेल तुमच्या विश्वासाने आणि भक्तीने तुमचं स्वप्न साकार होईल या मंत्राचं सामर्थ्य मर्यादित आहे तर चला भक्तानो या मंत्राला सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री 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 स्वामि समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामि समर्थ श्री स्वामी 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 समारथ श्री स्वामी समारथ श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समारथ श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समारथ श्री स्वामी समारथ श्री स्वामी समारथ श्री स्वामी समार्थ श्री स्वामी समारथ भक्तांनो आपण एकशे आठ वेळा या मंत्राचा जप केला आहे तुम्ही हा जप जर पूर्ण ऐकला असेल आणि या जपाचं श्रवण केलं असेल तर तुम्हाला याचा फायदा लवकरच दिसणार आहे तर भक्तांनो आजचा हा मंत्र तुमच्यासाठी खूप लाभदायक असणार आहे धन्यवाद